उभ्या गोपिका.
छन छन पायी वाजे तुझ्या पैजण.
आता बाप्पाचा बघा चेहरा थोडा नर्वस वाटतंय.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, मी सागर नामदेव आंबेकर. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mr & Mrs Ambekar. तर आज आमच्या घरच्या बाप्पांचा 6वा दिवस आहे आणि आता आम्ही आरती वगैरे बाप्पाची करून घेऊ. म्हणजे आता संध्याकाळची वेळ तर झालेली आहे, म्हणजे जशी पाहुणे येतील, पाहुणे पण आलेत आमचे ताई वगैरे. तर बहुतेक आमचा जागरण नृत्याचा प्लॅन होईल, म्हणजे भाऊजींना आवड आहे जागरण नृत्य करायची. तसेच रंजिताची मम्मी आहे, त्यांना देखील गावचा नाच करायची आवड आहे. तर आज रात्री ते जर आले तर आम्ही ते देखील करू आणि म्हणजे पहिली आरती करून घेऊ आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे. तर 11च्या नंतर आम्ही जागरण नृत्य करू. गावचा जो महिला नाच करतात ते देखील रंजिताची मम्मी रंजिता वगैरे करतील. तसेच उद्या आमच्या बाप्पाचं, उद्या 7वा दिवस आहे, तर आमच्या बाप्पांचं विसर्जन आहे आणि विसर्जनाला तर खूप मजा येणार आहे. आम्ही सकाळची आरती घेऊ, नंतर मग पुन्हा दुपारची म्हणजे संध्याकाळची एक आरती घेऊ आणि नंतर आमच्या बाप्पाचं विसर्जन करू. जे विसर्जनाला आम्ही चाळीतली म्हणजे इथून घर ते मार्केटपर्यंत चाळीतली लहान मुलं बँजो वाजवणार आहेत, त्यांना आवड आहे आणि त्यांच्याकडे आहे थोडंफार सामान. त्याच्यानंतर मग आम्ही तानेनगर म्हणजे आमच्या एरियातलीच हायवेच्या इकडची मुलं आहेत, त्यांना बँजोचं सांगितलं आहे. तर एकदम वाजत गाजत आमच्या बाप्पाचं आम्ही विसर्जन करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता आमच्या घरच्या बाप्पाची म्हणजे ही घरची आणि बाप्पाच्या विसर्जनाची धमाल व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्णपणे बघा.
छन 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 पायी वाजे तुझ्या पैंजण, छन तुझ्या पैंजण, छन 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 पायी वाजे तुझ्या पैंजण.
अरे
कोण्या देवाचा रंग ए
बघा ना व्हिडिओ.
हे बाय, हा काय ना बायका गाणे बोलतायत हे बघ.
गावाला होळीला आले बा, लेझिमच्या प्रॉपर शिकवली
मग ये ना एकदा होळीला.
काय काय लेझिम बसून
हा? मग एकदा येऊ दे ना लेझिमला.
आपले गावची पोरं नाचतील.
मग आपण वटवली ना आपल्या इकडे पालखी तेव्हा आपलीच माणसं किती आहेत. मग एकदा पाठवलं ना होळीला.
जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझवे संसारी, सनातनाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी परिणो आता सद्गुरु धामा सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखविया दाखविया.
आणि आता आमच्या बाप्पाच्या विसर्जनाला आम्ही निघतोय. सर्व आहेत काका वगैरे. आम्ही आता चाललोय BMCमध्ये जातो, तिकडे कृत्रिम तलाव बनवतात. पूर्वी आम्ही आरेला जायचो, पण आता हे जवळ झाल्यामुळे खूप सोयीस्कर झालं आहे. तर आता तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा कशा आम्ही जातो.
काकी बघा, खूप दिवसांनी काकीला
योगेश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
बघताय. मोरया मोरया.
आता बाप्पाचा बघा चेहरा थोडा नर्वस वाटतंय.
योगेश, ही प्रसादाची जिम्मेदारी कुणाला तरी लहान पोरांना दे.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
1, 2.
गणपती चाललाय गावाला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मंदिर मामा की सुख करता
मोरया.
मंगल मूर्ती 1 2 3 4.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती चालले गावाला.
चैन पडे.
गणपती बाप्पा.
मोरया.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
लागले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.